गरगटी भाजी केली.
गरगटे अशी हरभऱ्याची भाजी केली मामीने आमच्या. मस्त गावाकडून आणली आहे का नाही?
हा.
बघू शकता मस्त.
हा.
वाळून आणली ना?
हा, वाळून आणली.
मस्त अशी खुडून वाळून चाळून अशी पावडर करून आणली मामींनी हरभऱ्याची भाजी.
खुडून
चला तर आमच्या मामीने आता कशी भाजी बनवली.
हो का?
मस्त असं हे रेसिपीला सुरुवात करू होय मामी?
हम्म. हा.
आता स्वयंपाक तर निम्मा सगळा झालाय आपला, आहे का नाही?
झाला की.
आता फक्त हरभऱ्याची मामी भाजी शेवट करणार आहे तर म्हणून म्हणले मी करून दाखवते.
हा. हा.
आहे का नाही?
हा.
कसली हरभऱ्याची भाजी सांगा.
वल्ल्या हरभऱ्याची भाजी खुडायची, वाळवायची आणि अशी चुरायची आणि चाळणीने चाळायची. मग शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, लसूण घ्यायचा, लाल मिरची घ्यायची, ज्वारीचे पीठ घ्यायचं, आदन ठेवायचं आणि अशी हटायची.
हा का?
हा.
म्हणजे उन्हाळ्यात स्पेशल.
स्पेशल उन्हाळ्यात.
उन्हाळ्यातच भेटते भाजी आहे का नाही?
हा, उन्हाळ्यात पावसाळ्यात.
वल्ला हरभरा असतो ना आपण लावतो रानात, तो हरभरा.
ते हरभऱ्याची.
आता मस्त आमच्या मामीने खुडून वाळून चाळून आणली.
हा.
आता दाखवा कशी केली ती.
हा, हे काय आता गॅस पेटवते.
हा बघा, ही अशी हरभऱ्याची भाजी. त्यासाठी आता इथं लाल तिखट, लसूण आणि इथं शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं ज्वारीचं पीठ आहे. हा चालतंय. आता आमच्या मामी रेसिपी करून दाखवतात ना?
हा.
छानपैकी आता चालतंय, करा चालू मग. आता मामी मस्त तुम्हाला भाजी करून दाखवतात. आमची लाईट पण गेली होय मामी?
हा.
चालतंय. आता काय टाकून घेताय?
तेल.
तेल टाकून घेतलंय तर.
हा. तापून द्यायचं, मग लसूण टाकायचा, कडकड कडकड कडला की मग पाणी ओतायचं.
गावरान पद्धतीने एकदम आहे का नाही?
हा, खेडेगावची पद्धत.
हा, खेडेगावची पद्धत.
पद्धत.
बा कशी लागते भाजी. गावाला तुम्हाला सगळं ताजं खायला भेटतं का नाही मामी?
हा. बिन औषधाचं.
बिगर औषधाचं.
हा.
त्याच्या काय फवारणी मारले.
स्वच्छ पाण्याचं.
स्वच्छ पाण्याचं, फवारणी नाही काय नाही.
काय नाही, काय नाही. लसूण टाकते.
हा, आता लसूण टाकून घेतलाय चांगला, फोडणी द्यायची त्याला.
हा. म्हणजे भाजी वैरायची, गरम गरम खायची. ज्वारीची भाकर आणि भाजी.
ते हा ना?
हा.
जुनं ते सोनं होय.
हा.
जुनं खायची सवय ती नवीन काय बी आणा तुमचं ते नको.
हा, तुमचं सोनं असलं तरी नको, पण आम्हाला भाजी भाकर.
<laughs> चालतंय. आता मस्त लसूण ना टाकलाय मामीने. अजून आम्हाला जेवण करायचं नाही.
हा.
माई म्हणल्या तू कर चपाती बटाट्याची भाजी. आता काय टाकले मामी?
लाल तिखट.
लाल तिखट आणि पाणी टाकून घ्यायचं.
हा, अवघड काहीच नाही.
अवघड काहीच नाही. गडबडीच्या पाहुण्याला ही भाजी छान.
हा ना?
हा.
गावाकडे तुम्ही असं करता का?
हा.
पटदिशी होती चटकी पट.
झटकी पट की पाहुणा लगेच जेवला की बाहेर.
<laughs>
गडबडीचा पाहुणा.
मग काय, गडबडीच्या पाहुण्याला.
हा. आणायचं की आम्हाला करमाळ्याला जावं लागतं, गावात आमच्या मिळत नाही.
हा, खेडेगावात लवकर काय भेटत नाही. डायरेक्ट मग करमाळ्याला.
करमाळा.
आता ह्यात तुम्ही काय काय टाकलंय?
ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट, ज्वारीचे पीठ आणि हे
शेंगदाण्याचं कूट.
हा, भाजी.
भाजी सगळं मिक्स केलंय.
हा, सगळं मिक्स केलंय. आता अशी वायरायची.
आता ह्याला आहे ना उकळी आणून द्यायची आणि मग सोडायची.
अशी वायरायची हा.
आम्ही उकळी फुटत आली ना.
हा, आता ह्या का मीठ टाकते.
हा, मस्त मामी ह्यात मीठ टाकून घेतले. आता ही भाजी वायरायची ना? चालते. चांगली उकळून द्यायची ना अशी खळाखळा.
अशी चांगली खळखळ उकळून द्यायचं.
हा ना.
आणि मग असं हलवायचं.
चालते.
हटू का?
हा, हटा आता. बा कशा वायरतात मामी आमच्या. आता सगळं आता एक जीव करून घ्यायचे ना. आता मामी काय करायचं?
आता मुगाची डाळ थोडी टाकायची.
म्हणजे कच्ची टाकायची का?
हा, कच्ची टाकायची.
म्हणजे ते हा ना.
छान छान लागते. हा.
चालतंय. हा बघ, इथं थोडीशी मुगा डाळ घेतली.
हा.
आता हे टाकून घ्यायची त्या उकळीत आहे का ना?
हा.
बा कसं झाली भाजी. ही भाजी हे डाळ टाकून घेतली आता.
हा.
आता मस्त मामीने वैरून घेतली.
हा.
आता 10-15 मिनिटं जरा शिजून द्यायची ना बारीक गॅसवर.
हा.
म्हणजे?
रशी उतरती छान.
आणि डाळ पण शिजते टाकलेली आपण हं? चालतं.
अशी पूर्व करून खात जा, खेडेगावचं खात जा, पोरांना घाली जा, सहकुटुंब सहपरिवार खा.
हा ना.
हा.
आमच्या मामीच्या हातची अशी भाजी करून खा.
हा.
मस्त अशी.
अशी भाजी छान छान करायची आणि खायची.
चालतंय. कुणा कुणाला ही असली भाजी माहिती त्यांनी नक्की कमेंट करून सांगा.
आणल्यावर अशी भाजी करून खायची.
हा.
चरचरीत.
<laughs> चरचरीत झणझणीत होय.
हा, म्हणजे फटकारा जातो.
<laughs> मग आमच्या मामीचं कसं आहे बोलणं आहे का?
हा.
तोंडात
जिभेचा फटकारा जातो सरकी फट.
हा, झाली का मामी?
हा, बघा कशी झाली भाजी ती. बघा.
एकच नंबर झाली.
हा.
आमच्या मामींची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. होय मामी?
हा.
आज व्हिडिओ छान छान बघत राहा.
हा, असेच.
बाय.
अयो, बघा, आपले खेड्यागावातले लोक साय सिंपल असतात. बाय बाय म्हणलं, मामींनी टाळ्या वाजवल्या. मग आपलं चेष्टा केली. बाय बाय म्हणलं एका हाताने माहिती त्यांना, पण रोज कीर्तन असतं ना, त्याच्यामुळे तशा म्हणलं आहे का नाही? चालतंय. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा.